नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच maha TET यासाठी 20 प्रश्न पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला 2013 ते 2021 पर्यंत झालेल्या maha TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. सर्वच्या सर्व प्रश्न बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती आधारित आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी अवधानाबाबत कोणते विधान असत्य आहे? असत्य म्हणजे चूक विधान कोणतं आहे, कशाबाबत, तर अवधानाबाबतचं चुकीचं विधान कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर एका वेळी एकापेक्षा अधिक गोष्टींवर अवधान केंद्रित करता येते, हे जे विधान आहे हे असत्य असणारं विधान आहे. यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत. तर पॉईंट्समध्ये पहा, अवधानाचे प्रमुख 3 प्रकार आहेत, अनैच्छिक अवधान, ऐच्छिक अवधान आणि अभ्यस्त अवधान. पण पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, नॉर्मन EG यांनी सांगितलेल्या प्रभुत्व संपादन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? शेवटचा शब्द कधीही लक्षात ठेवा, त्यावरून पूर्ण प्रश्न आपल्याला समजून जातो. नॉर्मन EG हे जे आहेत यांनी सांगितलेले प्रभुत्व संपादन उपपत्ती जे आहे ह्याचं खालीलपैकी कोणतं वैशिष्ट्य येत नाही? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर उद्दिष्टे उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे हे जे आहे हे वैशिष्ट्यामध्ये येत नाही. मग त्याचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत? तर उद्दिष्टे विधानात्मक व कार्यात्मक तरीने मांडणे, सोबत ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्टे स्पष्ट करणे आणि लहानात लहान घटक तयार करणे ही त्याची वैशिष्ट्य आहेत. पण उद्दिष्टे उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टीकरण मांडणे हे त्याचं वैशिष्ट्यामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या 4 टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन होय, असे मत खालीलपैकी कोणत्या शिक्षक तज्ज्ञाने मांडलेले आहे? या ठिकाणी आपल्याला 4 टप्पे दिलेले आहेत आणि त्यांना कृती असं म्हटलं आहे. तर 4 टप्पे कोणकोणते आहेत? पहिला आहे अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती व मूल्यमापन. या 4 टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन होय, असं मत किंवा अशी व्याख्या कोणी मांडली होती? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर डॉक्टर डंकन जे आहेत तर डंकन यांनी मांडलेली ही व्याख्या आहे. यामध्ये अजून काही आपण महत्त्वाच्या व्याख्या पाहणार आहोत. शेफलर यांनी काय मांडलं होतं पहा, विद्यार्थ्यांचे अध्ययन व्हावे या उद्देशाने अध्यापकांनी केलेली जी कृती आहे, कृती म्हणजे अध्यापन होय. मॉरिसन हेनरी यांचं काय आहे? तर अध्यापन म्हणजे अधिक परिपक्व व कमी पक्व कमी परिपक्व व्यक्तींमधील जवळचा संबंध होय. आणि स्मिथ यांचं काय मत होतं तर अध्ययन घडवण्यासाठी केलेली कृतीची पद्धत म्हणजे अध्यापन होय. आणि डंकन यांचं म्हणणं काय होतं तर अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या 4 टप्प्यातून केली जाणारी कृती जी असते ती असते अध्यापन. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान प्रेरणेचे वैशिष्ट्य नाही? पहा, प्रेरणेचं वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं विधान येत नाही? आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जवळपास 4 वेळा विचारण्यात आला होता, त्यामुळे आपण प्रत्येक प्रश्नाची प्रत्येक व्हिडिओची जी PDF आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर खालील दिलेल्या विधानांपैकी कोणतं विधान प्रेरणेचं वैशिष्ट्य येत नाही? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल निर्माण होतो हे त्याचं वैशिष्ट्य नाही. मग वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत तर लक्षात ठेवा, वैशिष्ट्यामध्ये वर्तन पूर्ण होईपर्यंत प्रेरणा कार्यरत असते, मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य प्रेरणेत आहे, प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची आवड निर्माण होते हे त्याचे वैशिष्ट्य आहेत. आणि वैशिष्ट्य कोणतं नाही तर पर्याय क्रमांक 1. यामध्ये पहा प्रेरणा म्हणजे काय, हे जे पॉईंट्स असतात ना मित्रांनो, या पॉईंट्सवरती आपल्याला प्रश्न सुद्धा विचारले जातात. प्रेरणा म्हणजे वर्तनाला दिशा देणारे म्हणजे प्रेरणा होय. आणि वैशिष्ट्य काय काय आहेत तर मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य प्रेरणेत आहे, प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची आवड निर्माण होते, प्रेरणेत सातत्य असते, वर्तन पूर्ण होईल तोपर्यंत प्रेरणा कार्यरत असते. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचे आहे? पहा आपल्याला काय विचारले की कोणतं उदाहरण आहे जे की शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचं उदाहरण आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर शर्मा सरांनी भूकंप या विषयावर भाषण दिले. हे जे उदाहरण आहे तर हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचं उदाहरण आहे. यामध्ये पहा अध्यापन पद्धती, यामध्ये शिक्षक प्रधान आणि विद्यार्थी प्रधान अशा आहेत. शिक्षण प्रधान पद्धतीमध्ये काय असतं, व्याख्यान पद्धती असते आणि कथन पद्धती असते. आणि विद्यार्थी प्रधानामध्ये काय असतं तर चर्चा पद्धती, स्वयं अध्ययन पद्धती आणि पर्यवेक्षित पद्धती ह्या ज्या आहेत ह्या विद्यार्थी प्रधान अध्यापन पद्धतीमध्ये येतात. आणि शिक्षक प्रधान जे आहे ते वाक्य असणार आहे, शर्मा सरांनी भूकंप या विषयावरती भाषण दिलं. भाषण दिलं म्हणजेच काय तर एक व्याख्यान दिलं, म्हणजे हे जे आहे हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचं एक उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, बाह्य जगाचे ज्ञान मिळवणारी अवबोध ही मूलभूत मानसिक प्रक्रिया आहे. अध्ययनार्थ्याला बाह्य जगाचे ज्ञान मिळावे म्हणून प्रशिक्षकांनी खालीलपैकी कोणती बाब टाळावी? आपल्याला काय विचारले, कोणती बाब टाळली पाहिजे ज्याने अध्ययनार्थ्याला बाह्य जगाचं ज्ञान मिळावं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आकृती व पार्श्वभूमीला महत्त्व देऊ नये. ही जी बाब आहे तर ही बाब टाळणं गरजेचं आहे. म्हणजेच ही जर बाब टाळली तर अध्ययनार्थ्याला बाह्य जगाचं ज्ञान मिळणं थोडंसं सोपं होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7 आहे, अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होत नाही? पहा, आपल्याला विचारले की कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही. मित्रांनो, मी अजूनही तुम्हाला सांगतो की जे शेवटचा शब्द आहे ना, तर त्या शब्दामध्ये प्रश्नाचा अर्थ आपल्याला समजून येतो. प्रश्न परत एक वेळा पहा, अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गामध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4, तर स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती जी आहे तर या उपपत्तीचा समावेश यामध्ये होत नाही. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे, लेखक आहे त्याचे राऊतवार सर आणि प्रकाशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. या पुस्तकाची खास वैशिष्ट्य म्हणजे 2013 ते 2021 या 8 ते 9 वर्षामध्ये जेवढ्या काही महा TETच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, 15 प्रश्नपत्रिका, तर त्या सर्व 15 प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकात करण्यात आलेला आहे आणि ते पण त्याच्या फायनल आन्सर कीनुसार. सोबतच या पुस्तकामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 साठी सुद्धा महत्त्वाचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. या पुस्तकामध्ये प्रत्येक अंकगणित आणि बुद्धिमत्ता ही हस्तलिखित स्पष्टीकरणासह घेतलेली आहे. त्यामुळे पुस्तक हे 2025च्या महा TETसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. जर आपल्याला पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, अध्ययन या संज्ञेस खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? लागू पडत नसणारं विधान खालीलपैकी कोणतं आहे? कशासाठी? तर अध्ययन या संज्ञेसाठी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर नैसर्गिकपणे होणारे बदल यामध्ये समाविष्ट असतात. हे जे विधान आहे हे लागू पडत नाही अध्ययन संज्ञेमध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा महत्त्वाचे काही पॉईंट्स आहेत मित्रांनो. पॉईंट्स आपण हे नोट्स करत घेत राहा किंवा आपल्याला PDF जशाच तशी मी डाउनलोड करण्यासाठी दिलेली आहे. अध्ययन प्रक्रियेची काही महत्त्वाची उद्दिष्ट आहेत, वैशिष्ट्य आहेत. यामध्ये अध्ययन हे सहेतुक असतं, उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही, अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते, अध्ययन ही अजन्म चालणारी प्रक्रिया आहे, अध्ययनामुळे नवीन गोष्टींची धारणा होते. ही जी आहेत ही अध्ययन प्रक्रियेची महत्त्वाची वैशिष्ट्य आहेत. यामध्ये अजून पहा, अध्ययन ही हळूहळू चालणारी प्रक्रिया आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन एकसारखे नसते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतात आणि अध्ययनामुळे आकलन होते. ही जे आहेत हे सर्व मिळून जवळपास हे जे 12 ते 15 असणारे वैशिष्ट्य आहेत हे अध्ययन प्रक्रियेची महत्त्वाची वैशिष्ट्य आहेत. यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा घेत आहोत. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणत्या व्याख्या समायोजनाच्या व्याख्या आहेत? पहा, समायोजनाच्या असणाऱ्या व्याख्या, यामध्ये आपल्याला 3 व्याख्या दिलेल्या आहेत. पहिली व्याख्या पहा, परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक रक्षणात्मक पवित्रा घेणे. दुसरी काय आहे, व्यक्तिगत आवडीनिवडी, गरजा तसेच सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रतिक्रिया देणे आणि परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे. यापैकी कोणत्या अशा व्याख्या आहेत की ज्या समायोजनाच्या व्याख्या आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर अ ब क सर्व, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होणार आहे. अ म्हणजे काय आहे परत एक वेळा पहा. परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे हे देखील व्याख्या आहे. व्यक्तिगत आवडीनिवडी तसेच गरजा सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रतिक्रिया देणे हे देखील योग्य आहे. आणि परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे ही देखील समायोजनाची व्याख्या आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, बॅगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? मित्रांनो, हा प्रश्न देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये काय आहे, जे काही बॅगले आहेत तर यांनी अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये त्यांच्या गोष्टींचा समावेश होतो अशी गोष्ट कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. म्हणजे या ज्या 3 ऑप्शन आहेत किंवा 3 जे दिलेल्या गोष्टी आहेत या सर्वांचा समावेश बॅगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये होतो. त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत हे एक वेळा आपण थोडंसं पाहूया. पहिली गोष्ट आहे, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढतं. दुसरी गोष्ट कोणती आहे, आपली ध्येयनिष्ठा आणि हेतू किती प्रामाणिक आहेत यावर संक्रमण मूल्य अवलंबून असते. आणि तिसरी गोष्ट आहे, विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार हेतू आत्मसात करता येत नाहीत. ह्या ज्या आहेत ह्या सर्व गोष्टींचा समावेश बॅगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, मंद अध्ययनासाठी अध्यापन करताना शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे? मंद अध्ययनार्थी यांच्यासाठी अध्यापन करत असताना शिक्षकांनी कोणकोणत्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अ आणि ब फक्त. म्हणजे अ म्हणजे काय आहे तर मंद अध्ययनाबद्दल सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन असावा आणि ब म्हणजे आहे की मंद अध्ययनांच्या गतीने शिक्षकांचे अध्यापन मिळते जुळते असावे. या दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा शिक्षकांनी खालील गोष्टींचा विचार करावा. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ते पहा. सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन बाळगावा, त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घ्याव्यात, प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावे, अध्ययनासाठी सतत उत्तेजन द्यावे, चांगल्या कामाबद्दल त्यांची स्तुती करावी, कृतीद्वारा व प्रयोगाद्वारा शिक्षण द्यावे आणि विचारात घेऊन अध्यापन करावे. तसेच अभिरुची निर्माण करणारे त्यांना होमवर्क्स म्हणजेच गृहपाठ देणे. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शिक्षकांनी मंद विद्यार्थ्यांच्या अध्यापन बाबतीमध्ये करण्याच्या गरजेच्या आहेत. चला, प्रश्न क्रमांक 12 आहे, अध्यापन प्रतिमान स्वरूपाबाबत खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने योग्य आहेत? योग्य म्हणजेच काय तर बरोबर विधाने कोणती आहेत? यामध्ये आपल्याला 3 विधानं दिलेली आहेत, तर हे 3 विधान आपण नंतर पाहूया.
या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? अ आणि ब फक्त, म्हणजे 1 आणि 2. लक्षात ठेवा, हे आपलं योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. तर यामध्ये अ म्हणजे काय आहे? तर अध्यापन प्रतिमान म्हणजे वर्गात अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा एक आराखडा होय. आणि ब म्हणजे काय आहे? तर अध्यापन प्रतिमान म्हणजे अन्य परिस्थितीमध्ये अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा एक आराखडा होय. याच्या दोन गोष्टी आहेत, त्या अध्यापन प्रतिमान स्वरूपाबाबत दिलेल्या बरोबर आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, खाली दिलेल्या प्रेरणांमध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? पहा, आपल्याला काय विचारले की व्यक्तिगत प्रेरणा खालीलपैकी कोणती आहे. मित्रांनो, यावरती सुद्धा आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. तर व्यक्तिगत प्रेरणा म्हणजे काय आहे? सर्वात सोपं आहे. तर कृती ही जी आहे ही व्यक्तिगत असणारी प्रेरणा आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, अवधान केंद्रीकरण करावयास किंवा करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी खालीलपैकी कोणतं विधान समर्थन करत नाही? समर्थन करत नाही म्हणजे की आपल्याला सरळ विचारले की चुकीचं विधान. सरळ सरळ लक्षात ठेवा, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या दोन जे थॉट्स असतात त्यावरती आपल्याला प्रश्नाचं उत्तर अवलंबून असतं. आणि जवळपास जेवढे काही बालमानसशास्त्रावरती अध्यापनशास्त्रावरती प्रश्न विचारले जातात तर त्यामधील पॉझिटिव्ह वे जो आहे, सर्वात जास्त पॉझिटिव्ह वे, तर तो त्या प्रश्नाचं उत्तर असणार असतं. लक्षात ठेवायचं. पण प्रश्न आधी थोडंसं लक्ष देऊन ठेवा. समर्थन करत नाही म्हणजे 3 गोष्टी त्याच्या फॉलोमध्ये आहेत, एक गोष्ट त्याच्या फॉलोमध्ये नाही. म्हणजे प्रश्न परत एक वेळा पहा, अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी खालीलपैकी कोणतं विधान त्याचं समर्थन करत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1, तर अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते, हे जे वाक्य आहे किंवा हे जे विधान आहे हे त्याचं समर्थन करत नाही. या ठिकाणी काय विचारलं की अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते असं दिलेलं आहे, तर ही जी आहे ही संपादित असते असं जर असतं तर आपलं उत्तर वेगळं आलं असतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, खाली दिलेल्या समस्यांपैकी कोणती समस्या स्वमग्न मुलांची समस्या नाही? पहा, स्वमग्न मुलांची समस्या खालीलपैकी कोणती नाही असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. आणि 15व्या प्रश्न जो आहे तर त्याचं उत्तर होणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 3, स्वमग्न मुलांच्या हालचाली नियंत्रित असतात, ही जी आहे ही त्यांच्या समस्यामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यामध्ये पहा, स्वमग्न बालकांच्या काही समस्या आहेत. यामध्ये पहा, स्वमग्न बालकांना कोणताही बदल करण्यास तीव्र प्रतिकार करतात, अतिशय रागीट स्वभावाचे असतात, झोप, भूक, अन्न इतर वैयक्तिक गोष्टी समस्यामध्ये आढळतात किंवा या गोष्टीमध्ये त्यांना खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच त्याच गोष्टी ते सारख्या करत असतात. या ठिकाणी मित्रांनो हे जे आहे हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, यावरती आपल्याला एक ना दोन प्रश्न तरी विचारले जाऊ शकतात.
प्रश्न क्रमांक 16 आहे, बाल गुन्हेगारी टाळण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबी सहाय्यभूत ठरतील? बाल गुन्हेगारी टाळण्यासाठी कोणत्या अशा बाबी आहेत की ज्या आपल्याला मदतपूर्वक ठरतील? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर अ, ब आणि ड हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, पर्याय क्रमांक 2. तर यामध्ये अ म्हणजे काय आहे? कौटुंबिक स्वास्थ्य असणे. ब म्हणजे काय आहे? संघर्ष व दमन यांचा मानसिक झगडा टाळणे. आणि ड म्हणजे आहे की लैंगिक भ्रष्टाचार व अनैतिकता टाळणे. ह्या ज्या बाबी आहेत तर ह्या बालगुन्हेगारी टाळण्यासाठी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आणि मदतगार ठरणाऱ्या बाबी आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? या ठिकाणी प्रश्न हा आपल्याला 3 वेळा विचारण्यात आला होता. 2013 ते 21 पर्यंत हा 3 वेळा प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी अशी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती आहे जी शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय वाटतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर प्रायोगिक पद्धती असणार आहे. यामध्ये प्रायोगिक पद्धती म्हणजे काय समजावून घ्या. प्रायोगिक पद्धती म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते. प्रायोगिक पद्धतीमध्ये सामान्यपणे 2 गट केलेले असतात. एक गट नेहमीच्या पद्धतीला ठेवला जातो, त्याला नियंत्रित गट असं म्हणतात आणि दुसऱ्या गटामध्ये प्रयोग केला जातो म्हणून त्याला प्रायोगिक गट असं म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, कंठग्रंथीतून थायरॉक्सिन हा स्राव जेव्हा जास्त प्रमाणामध्ये पाझरतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते लक्षण दिसून येते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा पेपर 1 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. कंठग्रंथीतून थायरॉक्सिन हा स्राव ज्यावेळी जास्त प्रमाणामध्ये पाझरतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये कोणतं लक्षण दिसून येतं? तर त्यामध्ये व्यक्तीमध्ये काय लक्षण दिसून येतं? तर त्या ज्या व्यक्ती असतात ना, तर त्या संपूर्ण व्यक्ती ह्या अस्थिर असतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, असे जे प्रश्न आहेत थोडेसे बालमानसशास्त्रावरती आधारित असणारे इम्पॉर्टंट प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक 19 आहे, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. याकरिता खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? परत एक वेळा आपल्याला कोणती बाब आहे जी लागू पडत नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. यासाठी कोणती बाब लागू पडत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर लहान मुले प्रतिकांद्वारे विचार करतात ही बाब लागू पडत नाही. यामध्ये लागू पडणाऱ्या कोणकोणत्या बाबी आहेत? शब्द, प्रतिमा, कल्पना, नकाशा इत्यादी विचारांची प्रतीके आहेत. मुले कारक कौशल्यांच्या आधारे विचार करतात आणि विचार म्हणजेच प्रतिकात्मक वर्तन होय. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या लागू पडतात, पण तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट लागू पडत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, खाली दिलेल्या विकास विषयाच्या विधानांमध्ये कोणते विधान असत्य आहे? असत्य म्हणजे कोणतं विधान चुकीचं असणार आहे. यामध्ये 4 पैकी 3 विधानं बरोबर आहेत, चौथं उत्तर जे असणार आहे ते चुकीचं आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होणार आहे. वाढ ही विकासाच्या तुलनेमध्ये व्यापक संकल्पना आहे, ही जी बाब आहे ही असत्य असणारी बाब आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला महा TETच्या प्रीव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आले होते. हे सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत आणि आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आपल्याला मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची जर PDF सुद्धा फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.